Good morning. काल काय आलंय, रात्री सांगितलं तसं इतका पाऊस झाला काल आणि झाला झाला इतका झाला हे सगळं आहेत ना आंब्याचं झाड समोर पलीकडे ते आपलं काय म्हणतात ते डाळिंबाचं झाड.
थोडं काले
काय काय तोडतो बाळा?
कायले
नको थांब. हे डाळिंबाचं झाड तुटलं. हे काय झालं नक्की बरं? असं वाकलंय का फाट वाकलाय का तुटलाय?
ए पप्पा, डाळिंबाचं झाड तुटलंय.
हा ना, डाळिंबाचं झाड तुटलं. हे चिकूचं झाड का फाट मोडलंय का काय काय?
डाळिंबाचं झालं रे पप्पा.
पलीकडून बघू थांब. काही तर ही बरी आपली गुलछडी वाचली बाबा रात्री. हा ना,
आलं थोडं जवळ गेला असतं, लयच लेगा पडल्या असत्या.
आता काय सांगायचंय. हा ना, हे काय इथं गुलछडी वाचली.
ये
आता इकडे का हा आंबा असला पडला, सगळं आंबा.
दोन
तू ते ना बा, ते तो हात तुला मी सांगितलं बघ बरं, हातला किती चिक लागला असेल.
नको लागू दे. कुछ तो करना पड़ेगा इन्होंने.
काय कुछ तो करना पडेगा वाल्या. बघा हो बाबू, हे सकाळ सकाळ तू गोळा केलं ना एवढं.
हा, म्हणजे कोण करणार?
हे चांगला आंबा पडला तो तिथं पण अजून भाजतो तो दिसलं का ते बघ. आणि इथे ना लाल मुंगे आहेत बाळा, जरा जपून बरं का. बघ अजून इकडे पण पडलेत. शिवगाव इकडे आहेत. तिकडे तिकडे पण आई गोळा करून ठेवले दिसले का?
आईने नाही केलं.
तूच केलेत का?
हा, स्वतःच केलं.
कुठं? हा मग राहू दे चम. अहो इकडे पण आहे अजून. हे आंब्याचं झाड आहे ना, इथूनच मोडलं डायरेक्ट असं.
हा, तुझ्या पप्पाला करून आलीच ना मी.
मला वाटतं हे काय मुंग्यांनी का कशाने काय केल्यामुळं झालं का काय काय माहिती. हे डाळिंबाचं चिक्कूचं सगळी झाडं मोडून गेली. <clears throat>
पप्पा, ही कैली नाही वालायची.
फुटलेली ती जाऊ ती नको भरू.
बस, ते आंबा झालता का नाही, ही बी फुटली.
लय फुटले सगळं. थांब, हे झाड पण वाकलं. ह्याला तर काय आलं काय काय नाही. वजनाने वाकले का कशाने वाकलं काय का ना त्याच्या.
बक्या, तू पक्षी ते पकडू नको बरं का. तू काय करतो, खारुताईला पकडतोय.
काय रे पकडे का?
तू खारुताई पकडू नको बरं का. ए इकडे बघ बक्या, बक्या, खारुताई पकडू नको बरं का इथं. काय राव, हाच एक आंबा असा होता, चांगला होता तो, जे गोड होता.
आपली मोसंबी बोलली बाबा, मोसंबी वाचली आपली.
पलीकडचा आहे पण ते आंबाट आहे. हा गोड होता, नेमकं तोच पडला. तारा तुटल्या, तारा पडलेल्या. ही लाईटीच तार पण तुटली.
बाबा, एवढं झाड कोणी केलेलं असता?
ही तार, अरे रस्ता पाणी साफ केला बा रात्री पावसाने. रात्री पाऊस आलता ना, त्या पावसाने साफ केलाय.
कलर नाही बसायचं.
हात नको लावू, येडाय काय
कसं लागलं? हे बापू, पुढं नको जाऊ बाबा, लय बेकार लागलं.
बेकार. इथली पण तार तुटली आहे बघ ना. तर ती तार ते पिळकावून दिले म्हणून तरी ती राहिली तार, नाही तर ती पण तुटली असती तिथून. आहे का नाही?
ते गोल
चल इकडे आपल्या घरात चल, ये बाळा घरात चल, जाऊ दे.
A few moments later.
काय आलंय,
आंघोळ केली की मी खेळायला लेडी.
काय खेळायला रेडी इथे ना सगळं. काय आलंय असं
वरती जाऊन बघू का एकदा झाड पडल्यात का?
वरती कुठं जातो बा?
जातो ना, ते काय ते द्यावं लागतंय.
जवळ नाही रस्ता, झाडं पडले तिथं, त्यामुळे तारा तुटले. बघितलं नाही का तू? जाऊ नको तिकडं. तिथं काय आलंय, हे सगळं रातच्या पावसाने सगळं असा गोंधळ करून टाकलाय.
आणि
लय वारं होतं रात्री,
तुफान
तुफान तुफान तुफान. आणि काय आलंय, त्या तुफान वाऱ्याने ना सगळं झाडं झुडपं, पत्र्यावर पण काय पडलं काय माहिती अचानक रात्री, का धड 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 करीत होतं.
तुफान गोडा. तिकडं बाबा, तिकडं काहीच नाही पडलं बघ ना तिकडं.
कुठं? अरे मी गेलतो रात्रीवरती, पण ती फांदी ना वाऱ्याने पडून त्याच्यावरून परत उडून पुढे वाऱ्याने आली वाटतं.
काय झालं?
असं काहीतरी झालं असं. आता हे सगळं काढायला पाहिजे ना आपल्याला. चला आता आंघोळ करून घेऊ आधीच. नानू
पावसाच्या अजून पावसाच
हा आठ दहा दिवस झाले सर्दीनी जाम आहे, त्यामुळे काय असा आवाज असा गुतून गुतून येतोय, गुतून गुतून. आणि त्याच्यात या पावसात या सर्दीने, ह्या पावसाने काय आलंय, अजून वातावरणात बदल झाला लगेच.
माझी सल्ले हटले बाबा, सल्ले हाय.
तुझी सर्दी हटली कशी नाही बरं? थंड पेल्यामुळं?
हा
बघू तोंड, बघू तोंड बघू.
चला आंघोळ करून घेऊ आता पटापटा.
A few minutes later.
ती झाडं वाकल्यात, त्याच्या फांद्या काहीच्या तुटल्यात, हे आंब्याचं झाड तुटलं. <clears throat> आता हे तुटलं तुटलं असं तुटलं की हा आंबा असा होता, या दोन तीन आंब्यांपेक्षा हाच आंबा जरा चांगला होता. आता म्हणजे सांगतोय असं आहे की काय परवा दिवशी हा आंबा आम्हाला ते जसं आंबा नाही का, आंबे काढायचे का, आंबे म्हणजे कैऱ्या होत्या, ते काढता काढायच्या होत्या का, तर ते काढता येत नव्हत्या. त्याला ते आपण काय म्हणतात ते हे लावून काढत होतो, काय होतं काय म्हणतात बा त्याला काहीतरी, हा त्या अरे का कैऱ्या काढत होतो ते असं केलेलं, तर ते काढता येत नाही का, ते ला ते लावून काढत होतो. तर हे म्हणजे म्हणतात परिस्थिती कशी असते बघा. परवा दिवशी याला आपण म्हणजे असं आंबा हो का काढायचं होतं तर नीट काढून देत नव्हता. म्हणजे सांगण्याचा उद्देश असाच आहे की परवा दिवशी गरज होती तर हे काढून देत नव्हतं, आणि आज परिस्थिती अशी बदलली की स्वतः खाली जमीन येऊन पडलं हे. आता याला कोण पाहणार आहे का, आता थोड्या वेळाने तुकडं करून फेकून द्यायचं, संपला विषय. म्हणजे म्हणतात देव जोपर्यंत देण्याची धाव धान आहे तोपर्यंत लोकांना नाही का दिलं पाहिजे, ते दिलं सोडून. आणि काल परवापासून अगं याच्यावरती मला वाटतं हा पण एक वेल भरायचा ना, हा हा वेल आहे वेल, हा हा गुळवेल म्हणतात ना रे. अरे हो इथपर्यंत आला हा गुळवेल. <clears throat> म्हणजे बघ ना, काल काल परवा आपण त्याच्याकडे नाही का मागत होतो प्रेमाने, तर देत नव्हता, आणि आता त्यांनी त्याची देण्याची दानच संपली ना, आहे का नाही. म्हणजे शेवटी एक म्हणतात ना की हे असतं, जोपर्यंत तुमच्या देण्याची द दानच आहे तोपर्यंत द्या, प्रेम करा. एकदा परिस्थिती बदलली की नंतर तुमच्याकडं म्हणजे कोणी मागितलं तरी तुमची देण्याची दानत नसणार आहे. तशीच गत आहे. परवा दिवशी <clears throat> फार वाकडं तिकडं हो हो त्याला काय एक एक कैरी काढत होतो. आणि माणसाचं तसंच आहे, जोपर्यंत नाही का कोणतरी आपल्याला हे करते असले मान मस्का लागतो, नंतर नाही आपलं असंच लय मोठा गुळवेल भरायचे हो. पण बघ ना हे सगळंच हे होऊन गेलंय, फार सगळं <clears throat> जमीनदोस्त झालं सगळं, जमीनदोस्त. शिवने कैऱ्या गोळा केल्यात. ना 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 ना.
A few moments later.
ए गुलकोंडी बोक्या, ए बोक्या बोक्या, ह्याच्यात तर आता बोक्या काय पाहिजे तुला बोक्या.
हे ना असं पाऊस पडून गेल्यावरती वातावरण असं सगळं हे काय म्हणतात असं गार झालंय. आणि त्याच्यात हे सकाळ सकाळी याचं काय चाललंय बघा इकडं.
The next day.
काल संध्याकाळचा पाऊस झाला आणि काल संध्याकाळचा पाऊस झाल्यापासून ना सूर्य चमकवते.
गाडीचं काय झालं?
काल संध्याकाळचा पाऊस झाला ना, तो पाऊस झाल्यापासून काय आलंय की लाईट गेली, तार तुटली, हे झालं ते झालं. पण आता काय आलंय की सगळं झाल्यामुळे ना काल संध्याकाळपासून लाईट नाही. आणि लाईट नसल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आम्ही आता खेडेगावात राहतो ना, तर खेडेगावात राहतो आम्हाला ना लाईट नसले हे असले उद्योग असतात. कसले हे असे उद्योग असतात आम्हाला. आणि ते तिकडे चिमेच्या खोली काय वाद घातलंय बरं, हे काही करतात बघ. आईला तर काय ना, आई ना आई असंच काहीतरी उद्योग करून होती बघ. काय टाकलं त्याच्यावरती. चला जरा आपण काय करूया तोपर्यंत आहे ना जरा हे गाडीचे आहे ना बॅटरीमध्ये जरा पाणी टाकू. It's not a पाणी, it's a मला वाटतं सल्फ्युरिक ॲसिड ॲसिड टाकायचं आहे त्याला. जरा ना ॲसिड टाकूया. ही आपली गुलछडी. हे हे काय आलं माहिती का इथं कसं, हे मी तुम्हाला जरा गाडीची माहिती देतो बरं का. हे कुलंट, हे बॅटरी, हे एअर फिल्टर, हे इंजिन, हे थ्रोटल बॉडी, हे सी एन जी किट. बस अजून काय सांगायचं सांगू का? हा फ्यूजचा बॉक्स. अजून बाकी तुम्हाला माहिती आहे. हां आहे का नाही शिव? हे बघा हा असला एवढा पाला जाऊन बसलाय गाडीत, चिंचचा पाला. कसा काढू? असंच काढतो. ए दिदू, तर हे आपलं एक क्षेपणास्त्र. क्षेपणास्त्रामध्ये आपण काय करूया पहिले हे, तर हा अख्खा एक रुपया आहे. हे अख्ख्या एक रुपयानं आपण काय करूया, हे खोलू. ओके, आणि ह्याच्यात सल्फ्युरिक ॲसिड टाकू. तर मला काय सांगायचं आहे, आपली गाडी आहे, आपली आपण जपली पाहिजे. अजून पावसाळ्याचे दिवस आहे, नाही उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडत आहे. पाणी किती?
पाऊस लय बेकार आलाय आजचा, म्हणून पप्पाची सर्व्हिसिंग गाडीत गाडीची
काय पण काय म्हणतोस रे?
सर्व्हिसिंग म्हणजे माहित नाही काय?
पाणी तर आहे यामध्ये बरं का, पण थोडं थोडं ऍसिड टाकूया. हे तू मागं सर गुडू, खरंच मागं सर बा, इथे ना ते ऍसिड टाकायचंय. हे ऍसिड आहे, हे हाताला टच नाही झालं पाहिजे. ओके, हे हात को
केलं टच.
गपेशू.
टच नहीं होना मांगता, वरना क्या होएगा, भाजेगा तेरे हाथ को भाजेगा.
किया किया टच क्या कहेगा?
का रे घसरेगा ये. ओके, सगळ्यामध्ये एक एक इंजेक्शन टाकूया आपण. वाईच फुल भरून टाकतो. हे नाही उघडत आता, गरम असल्यावरती माझं तोंड भाजायचं. हे झालं, हे झालं.
ते जर निघला सगळं दुलाल निघत
हां, हे कुठे ठेवायचं माहिती ना?
नाही मग.
ते उघड ना कप्पा अलीकडचा, तर तो ठेव. ही पाण्याची ॲसिडची बाटली. ओके, आता बाकी हे नाही साप काय काय करत बसत राहू दे. मला वाटतं चिंच खायची का चिंच?
पप्पा आता फोटो काढतो इकडून.
नको, ते ठेव बा, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव आणि बाजूला चल, दार लावून ये इकडं. बस, ओके. चला आता मुंगी चावली का? यानंतरचा भाग नंतर दाखवतो, आता जरा काम करतो.
One eternity later.
काय चाललंय सरा? तो एक बोक्या इकडे आलाय. बोक्या तू काय त्रास देतो रे? काय बोक्या तू काय करतो रे बोक्या? शांत बस की रे. हा होय बोक्या, हा बोक्या आला बरं त्रास द्यायला. आणि तिकडे ते गप नाही बोक्या. काय? अरे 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 हा जा पळ बाहेर पळ. हा दुसरा बोका, अरे म्याव करतो दुसरा बोका. सर चल म्याव म्याव वाल्या. आणि हा एक बोका कुठे गेला? ए पडशील बोक्या. काय पाहिजे?
गप सर.
आणि चीज मी तर डायरेक्ट इथं आई तिकडे हात कुलून देतो, ती लढती.
हा काय करती?
तिथं येती, मी हाकायला की लढती.
हा अरे मग तो ना हाकायला पाहिजे, त्याला समजून सांगायचं बाळा. एकदा समजून सांगितल्यावरती कशाला काय नेईल ती.
आज समजून सांगितले, तिथं तिथं चोरलं माई मी कोण दिदीचा होता चोरला.
हा हा
मी पण मी खेळत होतो तर ती गेली आणि चोरला, डायरेक्ट असं खालून पाडला.
हा मग हा का?
मी डायरेक्ट घेतला उचलून. समजून सांगितलं ते ऐकत नाही, चोरून कितीच.
हा हा ना, जाऊ दे, समजून सांगायचं परत एकदा. हे असे बारीक पोरांचे ऐकत नाही, काय नाही काय नाही. एवढा शिवदादा समजून सांगतोय ना, मग ऐकाय नको का? तरी ऐकत नाही.
A few minutes later.
ए आता शिव आला रे, शिव शिव आला शिव. थांब थांब, उड नको मारू, इकडे चल. पाऊस यायला लागलाय पाऊस.
आणि रात्र सारखा पाऊस आला तर आंबा पडला पप्पा.
आंबा पडलाय आपला, त्या आंब्याचं नाही काय, पण आता वातावरण बघ कसं झालं एकदम. आता पाऊस येण्याची वेळ काय वेळ झाली वेळ. सर काठी लागेल सर. कसं आभाळ आलं बघा, ते आभाळाने ना स वरती सर्व असं काळं झालंय काळं. हा कसा आहे नमुना? ए डार्लिंग, ए सर चल. खरं ना असा वातावरण झालं ना, असं वाटतं आता कधी पाऊस येतोय कधी नाही. सर पळू नको तिकडे, इकडे चल. पण आज आज जर आला ना तर खूप पाऊस येणार बरं का. हे कशी चिमणी चिवचिव करते इकडं, चिमणी नाही काय काय माहिती.
चिव चिव चिमणी चाला खाली पाणी.
बघ इकडं तर एकदम असं काळं झार झालंय. ए नको ओढू, चल माझ्या घरात. चला चला आता घरात जाऊया.